आज आपण बघणार आहे हिरव्या मसाल्यातली झणझणीत अशी बटाट्याची रस्सा भाजी. नमस्कार, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तीन ते चार बटाटे, थोडे मोठे पीस याचे करून घ्यायचे. इथे मी कापून घेतले आणि पाण्यामध्ये याला ठेवलेलं आहे. मसाल्यांमध्ये लागणार आहे धने, खोबरं, दालचिनी आणि दगडफूल, कांदा, सहा ते सात लसूण पाकळ्या, सात ते आठ हिरव्या मिरच्या तिखटवाल्या, आपल्या आवडीनुसार मिरच्या घ्यायच्या आहे, पालक भाजी आणि कोथिंबीर. आता हे सगळं आपण भाजून घेऊया. पॅन गरम करायला ठेवलं आणि याच्यामध्ये कांदा, खोबरं आणि बाकीचे मसालेसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये आपण घालूया हिरव्या मिरच्या, लसूण, हे सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचं. ही भाजी खायला एकदम छान लागते, खूप टेस्टी लागते. सगळे व्यवस्थित त्याला भाजून घेऊ. आता याच्यामध्ये खडे मसाले घालायचे, धने, दालचिनी, दगडफूल. हे छान भाजलं की याच्यामध्ये पालक आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला दोन मिनटं फ्राय करून घ्यायची आहे. याने भाजीला खूप छान रंग येतो, म्हणून आपण इथे पालक आणि कोथिंबीर थोडं जास्त वापरणार आहे आणि भाजीला चवसुद्धा खूप छान येते. आता हे थंड झाल्यावर मिक्सरमधून याला वाटलं. आता याला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये मी तीन ते चार पळ्या तेल घातलं आणि हा मसाला आपल्याला याच्यामध्ये छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. बघा किती छान याला रंग आलेला आहे आणि तेल सु सुद्धा याच्यामधलं सुटायला लागलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे. माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आता याला छान मिक्स करून घेऊ आणि याच्यामध्ये बटाटे घालून घेऊया. छान मिक्स करून दोन मिनिट याला झाकण ठेवून थोडी वाफ काढून घेऊ आपण. दोन मिनिटं झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण आपल्याला किती घट्ट किंवा पातळ रस्सा ठेवायचा त्या अंदाजानुसार पाणी घालायचं आहे. इथे मिक्सरचं भांडं जे होतं त्याच्यामध्येच पाणी घालून मी याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि बटाटे छान मऊ होईपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. बघा किती छान रस्सा याचा तयार झालेला आहे. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे भाजीला. अशी तयार झाली आपली हिरव्या मसाल्यातली झणझणीत अशी बटाट्याची रस्सा भाजी. किती छान दिसते, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटते.
मस्त रश्श्यावरती लि लिंबू पिळायचं आणि भाकरी किंवा चपातीबरोबर चुरून याला खायचं किंवा भातावर बरोबर मिक्स करूनसुद्धा तुम्ही याला खाऊ शकता. खूप छान आणि टेस्टी असा हा रस्सा लागतो. तुम्हीसुद्धा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.